आणि नेमका ते सर्वे कसा आणि कुठल्या पद्धतीने सुरू आहे, आपण याच सर्व अंगणवाडी सेविका या ठिकाणी जमल्या आहेत, त्यांच्याकडून माहिती घेऊया. नेमका सर्वे करण्याचे आदेश कुणी दिले आणि आता सर्वे कशाचा होतोय नेमका?
नमस्कार, मी दीक्षावती सरतापे, हिंगोली इथे सेविका म्हणून कार्य करते. आम्हाला मुख्यमंत्री ladki bahin योजनेचा सर्वे हा आमच्या ऑफिसकडून म्हणजे ICDS विभागाकडून करण्यास सांगण्यात आलेला आहे. गेले 3 दिवस झाला आम्ही हा सर्वे करतोय. त्यामध्ये आम्हाला आमच्या ऑफिसकडून याद्या पुरवण्यात आल्यात आणि जे पात्र किंवा अपात्र लाभार्थी आहेत त्यांची छाननी करण्यास सांगितली. म्हणजे एका राशन कार्डमध्ये 3 किंवा 4 महिला असतील किंवा 65 वर्ष झालेले असतील किंवा 21 वर्षाच्या आत त्यांनी फॉर्म भरलेला असेल, अशांची आम्हाला माहिती पुरवण्यास सांगितलेलं आहे आणि त्या प्रकारे आम्ही करत पण आहोत.
तुम्ही ह्या सगळ्या माहिती नेमकी काय विचारता, नेमकं त्यांच्याकडून काय घेता आणि तुमच्याकडे तुमच्या ऑफिसला काय पाठवता?
ह्याच्यामध्ये आम्ही लाभार्थ्यांच्या घरी जेव्हा जातो तेव्हा त्यांना विचारतो की तुम्हाला लाभ मिळतोय किंवा नाही. तर आम्ही ह्या गोष्टी काही म्हणण्याच्या अगोदर तेच लोक आम्हाला सांगतायत की आम्हाला जे मुख्यमंत्री ladki bahin योजनेचे जे पैसे मिळत होते 1500 रुपये ते आमचे बंद झालेत आणि तुम्ही जो सर्वे करताय त्याच्यातून आमचे चालू होणार का किंवा बंदच राहणार आणि कधी चालू होणार आणि कधीपर्यंत आम्हाला त्याचा लाभ मिळणार.
खरं तर तुम्हीही ग्रामीण भागात जाता, हे सांगतायत की बाबा लोक आम्हाला विचारतात बंद झालेले चालू कधी होणार, मग जे चालू आहेत ते बंद होणार का? नेमकी समस्या काय येते ग्रामीण भागात गेल्यावर?
ग्रामीण भागात तर आम्हाला खूप समस्या येतात सर, कारण ज्या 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 घरी आम्ही सर्वे करायला जातो त्या त्या घरी आम्हाला म्हणतात की आमचे पैसे ताई तुम्हीच बंद केले किंवा तुम्हीच बंद करणार आहात. त्याच्यामुळं आमचे खूप भांडणं होतात, मारामारीवर येतात लोक. त्यामुळं आम्ही हे सर्वे करू शकत नाही, कारण सर्वे करायला आमचा नकार नाही, पण हे वादविवाद भरपूर काही असे चाललेले आहेत. त्याच्यामुळं शासनानं खरं तर आमच्याकडे सर्वे देऊच नाही. आमचा संघटनेचा पहिलाच आमचा बहिष्कार आहे सर, आणि आम्ही निवेदन सुद्धा शासनाला दिलेलं आहे. पण त्या निवेदनावर आता आम्हाला ऑफिसनं बोलवलं तर आम्हाला ऑफिसला जावं लागतं आणि त्या म्हणजे शासकीय कर्मचाऱ्यांनी आम्हाला जे आमच्या सुपरवायझरनं सांगितलं ते आम्हाला करावं लागतं. नाही म्हणून असं म्हणता येत नाही, पण आमचा संघटनेचा पूर्णपणे विरोध आहे.
खरं तर संघटनेचा हा सर्वे करण्यासाठी विरोध आहे असं हे सांगतायत. नेमका विरोध कशामुळे आणि काय विरोध आहे?
नेमका विरोध म्हणजे विरोध कामाचा विरोध नाही, काम तर आम्ही करतोच. आमच्या लेवलला जे ICDS द्वारे जे काम आम्हाला सोपविण्यात येतात ते आम्ही काम करतोच. पण हे काम जे काय हे ऑनलाईनचे काम.